रविवारची मध्यरात्र ही सोलापूरकरांसाठी काळ रात्रच बनून आली. अक्कलकोट MIDC परिसरातील टॉवेल कारखान्यात आगीचा भडका उडाला आणि एका रात्रीत होत्याचं नव्हतं झालं. कंपनीचे मालक उस्मान मंसुरी म्हणजे दिलदार मनाचे उस्मानभाई. मालक असले तरी कामगारांना जीवापाड जपणारा देवमाणूस. कंपनीतील कामगारांसाठी उस्मानभाईंनी तिथंच राहायची सर्वतोपरी व्यवस्था केली होती. त्यामुळे नदी अडीला असणाऱ्या नसणाऱ्याला कामगारांना हवं नको ते लगेच मिळतं. तर कामगारांचाही मालकावर जीव जडलेला. उस्मानभाईच्या प्रत्येक आरोळीला ओ देत धावून जाणारे हेच कामगार. मात्र आज उस्मानभाईंनी आरोळी दिली नव्हती, तर मध्यरात्री लागलेल्या आगीची धग पाहून कंपनीत खालच्या बाजूस राहणारे कामगार मेहताब उस्मानभाईच्या मदतीला धावले. मालकाला वाचविण्यासाठी मेहताब यांच्यासह त्यांचं अख्खं कुटुंब धावलं, तर आपल्या कामगारांना वाचविण्यासाठी मालकांनीही शर्थीचे प्रयत्न केले. मात्र या काळरात्रीत सर्वांनीच आपला जीव सोडला. जीवापाड जपणाऱ्या मालकासाठी कामगार कुटुंबानेही जीव पणाला लावला. त्यामुळे चौघांनी आपला जीव गमावला. उस्मानभाई हे कंपनीतील वरील मजल्यावर राहत होते, तर कामगारांसाठी खाली घर बांधण्यात आली होती. मध्यरात्री आगीची घटना घडल्याचे लक्षात येताच कामगारांचे उस्मानभाईंना वाचविण्यासाठी आगीत उडी घेतली. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने या कामगारांना आपल्या मालकापर्यंत पोहोचताच आले नाही. अखेर मेहताब यांच्यासह त्यांची पत्नी आणि मुलाचाही अग्नितांडवात जीव गेला. आपल्या मालकाप्रतीची निष्ठा जपण्यासाठी कंपनीत कामगार असलेल्या मेहताब यांच्या कुटुंबियांनी देखील आपल्या प्राणाची आहुती दिली. मेहताब, त्यांची पत्नी आयेशा आणि मुलगी हिना, मुलगा सलमान या चौघांचा करुण अंत झाला. उस्मानभाईंच्या आठवणी सांगताना अनेकांना कोरोनाचा काळ आठवतो. कोरोना काळात कामगारांची कुटुंबियांप्रमाणे घेतलेली काळजी आठवते. कोविडमुळे कंपन्या बंद असतानाही घरात अन्नधान्य पुरवणारे ते प्रेमळ हात आठवतात. एक तासभरही काम न करता दिलदार मनाचे उस्मानभाईंनी दिलेला महिनाभरचा पगार आठवतो. कोविडमध्ये अव नको सगळं पाहणारे उस्मानभाई, उपाशीपोटी कोणालाही झोपू न देणारे उस्मानभाई आणि आजारपणात गोळ्या औषधांचा खर्चांसह बरं होईपर्यंत आपुलकीने सेवा करणारे उस्मानभाई आज आठवत आहेत. वयोवृद्ध कामगारांना मजुरीपेक्षा जास्त पैसे देणारे उस्मानभाई होते. उस्मानभाईच्या आठवणी आणि दिलदारपणा सांगताना आज येथील कित्येकांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. देवाने असं का बरं केलं असेल?
अल्लाह ने ऐसा क्यों किया, हमारे मालिक को हमसे छीन लिया, असा आक्रोश कंपनी बाहेर पाहायला मिळाला. म्हणूनच आगीच्या घटनेची माहिती मिळताच हिंदू मुस्लिम समाजातील अनेकांनी उस्मानभाईच्या घराकडे धाव घेतली. मुस्लिम समाजाच्या विविध संघटनांनी, मौलवींनी, नातलगांनी काळजीपोटी कंपनी गाठली. अग्निशमन जवानांच्या प्रयत्नांना यश येऊ दे, उस्मानभाई सही सलामत बाहेर येऊ दे, अशी प्रार्थना कित्येक आत करत होती. मात्र सगळ्या प्रार्थनांच्या पुढे आज काळ होता, ज्या काळाने उस्मानभाईंना सगळ्यांपासून हिरावून नेलं. आगीच्या घटनेची माहिती मिळताच प्रत्येक आत मदतीचा हातभार लावण्यासाठी उस्मानभाईच्या कंपनीकडे धावले. त्यामध्ये रुग्णसेवक जहांगीर सय्यद उर्फ लादेन आणि रुग्णसेवक मौलाली सय्यद उर्फ बाबा मिस्त्री यांनी अतोनात प्रयत्न केले. आगीत होरपळून निघालेल्या कामगारांच्या 3 डेड बॉडी बाहेर काढण्यासाठी त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. तर उस्मानभाई जिवंत बाहेर येतील अशी आस बाळगून लादेन आणि बाबा मिस्त्री यांनी संध्याकाळ तिथंच ठाण मांडलं. पण दुर्दैवाने इतर 5 जणांचे मृतदेह त्यांना बाहेर काढावे लागले. आपला रुग्णसेवेचा धर्म त्यांनी रात्री उशिरापर्यंत पाळला. सोलापुरातील घटनेवर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शोक व्यक्त केला आहे. महाराष्ट्रात सोलापूर येथे आग लागून झालेल्या दुर्घटनेतील जीवितहानीमुळे तीव्र दुःख झाले. आपले प्रियजन गमावलेल्या कुटुंबियाप्रती माझ्या सहवेदना. जखमी झालेले लवकर बरे होवोत ही प्रार्थना. पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून प्रत्येक मृताला वारसाला 2 लाख रुपयाची मदत दिली जाईल. जखमींना 50,000 रुपये दिले जातील, असे ट्विट मोदींनी केले आहे. तर सोलापूरमध्ये अक्कलकोट मार्गावर एका टेक्स्टाईल युनिटला लागलेल्या आगीत 8 जणांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुःखद आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाख रुपयांचे अर्थसहाय्य देण्यात येईल, असे ट्विट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे.